नमस्कार. कोणत्याही कामामध्ये खरंच किती जोखीम आहे हे समजून घेण्यासाठी आणि त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी स्वतःला काही प्रश्न विचारा. प्रश्न 1, कोणतं नुकसान होण्याचा धोका आहे? उदाहरणार्थ, एखाद्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही गुंतवलेल्या पैशांपैकी किती पैसे कायमचे बुडण्याची शक्यता आहे? 2, या कामामध्ये कोणते फायदे होणार आहेत? धोका पत्करण्यामागे असलेल्या संभाव्य फायद्यांचा विचार करा. जर तुम्ही पत्करलेल्या धोक्याचा परिणाम चांगला झाला तर काय होईल याचा विचार करा. त्यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होईल का? तुमचे नातेसंबंध सुधारतील का? तुमचे आरोग्य सुधरेल का? धोक्यांमधील तुम्हाला जो संभाव्य खर्च करावा लागणार आहे त्यापेक्षा त्यामधून मिळणारा फायदा खूप मोठा असायला हवा, तरच तो धोका पत्करणं योग्य ठरतं. 3, ध्येयप्राप्तीमधील फायदा. तुमची उद्दिष्ट खूप मोठी किंवा कोणती आहेत आणि ही जोखीम त्यामध्ये काय भूमिका निभावते ते तपासणं महत्त्वाचं असतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही अधिक पैसा कमवण्याची आशा बाळगाल तर अशावेळी तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यामुळे तुम्हाला तुमच्या ध्येयप्राप्तीमध्ये काय मदत होईल असा विचार करा आणि व्यवसाय सुरू करणं किती जोखमीचं आहे हेही तपासून घ्या. 4, तुमच्यासमोर कोणकोणते पर्याय आहेत? काही वेळा आपण धोक्यांकडं अशा रीतीने बघतो की आपल्यापाशी फक्त धोका पत्करणं किंवा न पत्करणं हे दोनच पर्याय आहेत. मात्र पुष्कळदा तुमच्यापाशी दोनपेक्षा अधिक पर्याय असतात जे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोचवण्यास मदत करू शकतात. असे सगळे पर्याय ओळखणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून तुम्ही व्यवस्थितरित्या माहिती मिळवून तुमच्या निर्णयापर्यंत पोहोचू शकता. 5, सर्वोत्तम पर्याय कोणता? एखाद्या जोखमीमधून काय परतफेड मिळेल आणि त्याचा तुमच्या जीवनावर काय प्रभाव पडेल त्याचा खोलवर विचार करण्यासाठी थोडा वेळ द्या. सर्वोत्तम पर्यायाचे फायदे कशा प्रकारे मिळतील त्यासाठी प्रयत्न करा. 6, सर्वाधिक वाईट काय? सर्वात वाईट काय घडू शकेल हे तपासणंही महत्त्वाचं असतं आणि जर तो धोका उत्पन्न झाला तर त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी तुम्ही काय पाऊल उचलू शकता त्याचा विचार करणंही आवश्यक असतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करण्याबाबत विचार करत असाल तर तुमच्या यशाची शक्यता तुम्ही कशा रीतीने वाढवू शकता त्यावर विचार करा. 7, सर्वाधिक वाईट परिस्थिती. हॉस्पिटल्स, शहर आणि शासनाकडे ज्या रीतीनं आपत्ती व्यवस्थापनाची साधनं तयार असतात त्याच रीतीने तुम्ही जर अशी नियोजनं स्वतःसाठी तयार करू शकाल तर त्याचा तुम्हाला उपयोग होईल.
जर सर्वाधिक वाईट परिस्थिती उद्भवली तर तुमचा प्रतिसाद काय असेल त्याविषयीचं नियोजन आधीच विकसित करा. आणि 8, 5 वर्षामध्ये या निर्णयाचं महत्त्व कितपत असेल? व्यापक दृष्टिकोनातून परिस्थितीकडे बघण्यासाठी स्वतःला हा प्रश्न विचारा की एखादा विशिष्ट धोका पत्करण्यामुळे तुमच्या भवितव्यावर काय परिणाम होणार आहे? जर तुम्ही एखादा छोटा धोका पत्करत असाल तर आणखी काही वर्षांनी तुम्हाला त्याचं स्मरणही राहणार नाही. जर तुम्ही एखादा मोठा धोका पत्करणार असेल तर त्यामुळे तुमच्या भविष्यावर खूप दूरगामी प्रभाव पडू शकतो. तुम्ही तुमची उत्तरं लिहून ठेवणं तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं, जेणेकरून तुम्ही त्यांचा आढावा घेऊ शकता. एखाद्या जोखमीचा नेमका अंदाज घेण्याइतपत वस्तुस्थितीदर्शक माहिती तुमच्यापाशी नसल्यास अधिक संशोधन करून शक्य तेवढी अधिकाधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आवश्यक माहिती उपलब्ध नसेल तेव्हा तुमच्यापाशी जी माहिती उपलब्ध आहे त्याच्या आधारावरच सर्वोत्तम निर्णय घेण्याचा ठामपणा दाखवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.